भोई समाज प्रतिष्ठान मुक्ताईनगर तर्फे बैठक संपन्न. मुक्ताईनगर तालुका प्रतिनिधी. भोई समाज प्रतिष्ठान व सेवाभावी संस्थातर्फे मुक्ताईनगर तालुक्यातील ग्रामीण भागातून आलेले पदाधिकारी यांची बैठक झाली. या प्रतिष्ठानतर्फे संत शिरोमणी भीमा भोई मराठी चित्रपट काढण्याचे संस्थापक अध्यक्ष जगन्नाथ चांगदेवकर गुरुजी यांनी जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कलावंतांना संस्थेचे उद्दिष्ट काल कलाकार सहित कलाकारपर्यंत ऑडिशन चित्रपटांमध्ये भाग घेण्यासाठी आवाहन केले व हा चित्रपट धर्मादाय आयुक्ततर्फे महाराष्ट्रात जातीभेद व अंधश्रद्धा निर्मूलन विरुद्ध तयार केला जाईल व मोफत दाखवला जाईल. त्यासाठी आर्थिक फंड जो शूटिंगसाठी खर्च होईल त्यासाठी सर्व तालुक्याचे पदाधिकारी, कर्मचारी सर्वांना आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मधुकर भोई, संस्थापक अध्यक्ष जगन्नाथ चांगदेवकर, विठ्ठल कोळी, पंडित सोनवणे, सुनील घाटे, उत्तम जुमडे, लक्ष्मण वाघ, संतोष भोई, मंगेश कोळी, ईश्वर पाटील, सुनील कोळी, संस्थेचे खनिजदार मधुकर म्हैसरे, शिक्षिका ललिता सोनार, प्रकाश माळी, चैतन्य कुमार भोई आदी कलावंत या बैठकीत हजर होते. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, मुक्ताईनगर.
वर्षांचा आणि ते त्या दांद्रा आणि गुरुवारी ते त्यांना घरी घेऊन गेले, त्याला वाढवलं. काय असे बरोबर 4 रोल आहेत संत भीमा भोईचे. लहान म्हणजे 5-5 वर्षांनी मोठा, ते 45 वर्षांना वारले संत भीमा भोई. काय 1950, नंतर मग 1995, 1995 साली ते वारले आणि 1950 साली जन्म झाला आहे त्यांचा.
जन्म
45 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी भरपूर काही कार्य केलेलं आहे त्या ठिकाणी ओरिसा राज्यात. आणि ते त्यांचा जो परिसर होता तो तिथे आहे, त्या ठिकाणी मठ वगैरे उभारलेले आहेत खलियापालीला त्या ठिकाणी आहे. आता आपल्या जर आपल्या नशिबात असेल तर आपल्याला खलियापाली पाहायला मिळेल. चित्रपट आता बा सगळ्यांच्या याच्यावरती अवलंबून आहे, ते मदत करा, जास्तीत जास्त सहकार्य करा. मी आता कुठं सांगितलेलं आहे, काय सहकार्य देत आहे ते चंदूभाऊ, सहकार्य चांगलं मिळते आहे, इतरांचं मिळालं पाहिजे. पण ते काही लोक असं मला असे दिसतात, हो म्हणतात पण काही करत नाही, अशीही आहे.
थोडासा उशीर का ना हो, तगादा लावून आपल्याला कामं करायला पडतील.
असं एकंदरीत आहे ते. तर केव्हा म्हणजे दुःखही आहे आणि आनंदही आहे, अशा दोन्ही गोष्टी संमिश्र आहेत.
बरोबर. आपल्या तालुक्यातून किती लोकांनी ऑडिशन दिले सर तुमच्याकडे?
आता आपल्याकडे अजून आपल्याकडे 22 झालेले आहेत.
तालुक्यातून आतापर्यंत महिला पुरुष बस झालेले आहे का?
22.
त्यांचे नाव सांगता येईल का मग?
हा, सगळं माझ्याकडे असतं, रेकॉर्ड आहे.
नाव
22 झालेले. आता तुमचं झालं, तुम्ही उत्तीर्ण झाले. कारण चित्रपट महामंडळाकडे सगळं सांगावं लागते, द्यावं लागते, त्यांची परवानगी घ्यावी लागते, ऑडिशन वगैरे सगळं असते, ते नियमात चालते सगळं. काय आता ज्यांना ज्यांना इच्छा आहे, मी त्यांचे नंबर घेतले, त्यांची इच्छा आहे त्यांनी माझ्याकडे व्हॉट्सअप नंबर देऊन टाकायचे, म्हणजे त्यांच्या याच्यावरती मी मग डायलॉग टाकून देईल. आता डायलॉग म्हणजे काय, मी स्वतः कवी आहे, लेखक आहे. मी एक वयाच्या 14व्या वर्षापासून मी गीतं तयार करत होतो. सुरुवातीला सिनेमा चालीवरील.